सेलू सातोना रस्त्यावर हादगाव पावडे येथे ट्रॅक्टर दुचाकीच्या झालेल्या अपघातात एक जण ठार तर दोन जण जखमी झाल्याची घटना बुधवार रात्री आठच्या सुमारास घडली. या प्रकरणी गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजेपर्यंत देखील सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नाही, अशी माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. मात्र पोलिसांनी अपघातग्रस्त ट्रॅक्टर ताब्यात घेतले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू सातोना रस्त्यावर हादगाव पावडे येथे घटनेच्या दिवशी बुधवार सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास सेलू शहरातील दैनंदिन कामे आटोपून दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए के पन्नास अठ्ठ्याहत्तरवरून आपल्या गावी सातोना येथे जात असताना ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकवीस ए एन तीस अडुसष्ट सोबत दुचाकीची धडक झाली. या अपघातात परसराम बाबासाहेब काटे वय बत्तीस वर्ष, विष्णू शंकर मस्के वय पस्तीस वर्ष, योगेश तुकाराम पवार वय वीस वर्ष, राहणार सर्व सातोना या गंभीर जखमी झालेल्या तरुणांना उपचारार्थ सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. रुग्णालयात प्रथम उपचारानंतर पुढील उपचारार्थ परभणी येथे दाखल करण्यात आले. परंतु गंभीर जखमी तीन तरुणापैकी परसराम बाबासाहेब काटे वय बत्तीस वर्षे याचे परभणीत उपचारापूर्वीच निधन झाले. मयत परसराम काटे हा सातोना येथील वृत्तपत्र विक्रेते तथा पत्रकार बाबासाहेब काटे यांचा मुलगा आहे. या घटनेमुळे सातोनासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी सेलू पोलीस ठाण्यात रात्री आठ वाजेपर्यंत गुन्हा दाखल झाला नसल्याचे पोलिसांनी म्हटले आहे. परंतु अपघातास कारणीभूत झालेल्या ट्रॅक्टर मात्र पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान सेलू, पाथरी आणि परतूर तालुक्यातील साखर कारखान्याची ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर पैकी बहुतांश ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर नसल्यामुळे अपघातास कारणीभूत ठरत असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. संबंधितांनी ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर लावण्याची ताकीद ट्रॅक्टर चालक आणि मालकाला करावी अशी परिसरातील नागरिकातून मागणी करण्यात येत आहे.